आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी अ, भाजप नेते अ, Pritam Mhatre. अ, प्रीतमजी, खरं तर तुमचं टी व्ही नाईनमध्ये स्वागत आहे. आपण खरं तर रेल्वे प्रशासनाला एक मागणी केलेली आहे, नेरूळ उरणच्या लोकल जी लोकल सेवा आहे त्या ड- त्या डब्यांमध्ये वाढ करण्यात यावी, त्याबाबत काय सांगाल?
नमस्कार. हे कसं आहे की जी पनवेल विटी लोकल ट्रेन आहे, आत्ता नव्यानेच एक दीड वर्ष पण झाला नाही आणि ही आता विटी आणि उरण अशी लोकल ट्रेन झालेली आहे. याच्यामध्ये रेल्वे अधिकाऱ्यांचं देखील बरोबर होतं की जसे रहिवासी वाढतील त्या पद्धतीने इथे फेऱ्या आपण वाढवू, परंतु हे रहिवासी अचानक वाढलेले आहेत, कारण अटल सेतू झाल्यामुळे मुंबईचे नागरिक देखील इथे आता भाड्याने राहायला, कोणी स्वतः घेऊन राहायला असे आलेले आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं या फेऱ्या वाढल्या पाहिजे. हे सातत्यानं पाठपुरावा मी स्वतः आणि भारतीय जनता पार्टीमार्फत करत आलेलो आहे. कारण असणारे रेल्वे स्टेशनवर प्रॉब्लेम, मग पाण्याचं, टॉयलेटचे सगळे आम्ही तिथे सोडवले, त्याच्यामुळे लोकांचा आणि तिथल्या नागरिकांचा हा विश्वास आमच्यावरचा वाढला आणि त्याच्यामुळेच येत्या काही दिवसातच मला वाटतं या फेऱ्या शंभर टक्के वाढतील, कारण तशा सह्या आणि तसे आम्ही नागरिक वाढलेले हे सगळं आम्ही त्यांना दिलेलं आहे असं मला म्हणायचं.
काय वाटतं, आपल्या मागणीला अ, यश मिळेल का?
नक्कीच तुम्हाला सांगतो की बरेचसे प्रॉब्लेम तिथले सॉल्व्ह झालेले आहेत. कारण आता तुम्ही बघाल तर इथून उलवेमधून आजही शालेय विद्यार्थी हे वाशी, नेरूळ, मानखुर्दपर्यंत जाताना आपण बघतोय. कारण शाळेचे डबे देखील शाळा जाण्याची वेळ, सकाळची वेळ आणि संध्याकाळी शाळा सुटण्याची वेळ, तुम्ही बघा जसं लेडीज डबे वेगळे आहेत तसेच शाळेचे विद्यार्थी देखील पूर्ण डब्बा डब्बा भरून इथे येत आहेत. त्याच्यामुळे हे आम्ही प्रायमाफेसी, कारण हे कुठेही शालेय विद्यार्थ्यांसाठी डब्बा म्हणजे रेल्वेचा डब्बा असणं हे कोणी बोलत नाही, परंतु मी ती देखील मागणी केलेली आहे की पुढे जाऊन ते सुरळीत आणि सुर सुरक्षित यावे यासाठी ती देखील मागणी आणि त्याच बेसवर शंभर टक्के आता फेऱ्या वाढतील असं माझं म्हणणं आहे.
अ, धन्यवाद. खरं तर आपल्यासोबत होते भाजप नेते अ, प- Pritam Mhatre यांची अशी देखील मागणी आहे की अ, शालेय विद्यार्थ्यांसाठी एक अ, राखीव कोच रेल्वेने अ, द्यावा, अशी त्यांनी ती एक विशेष मागणी रेल्वेकडे सध्या अ, मागितलेली आहे. कॅमेरा पर्सन योगेश सह मी रवी खरात, T V nine Marathi, Panvel.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.